दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
कणकवली तालुक्यातील चक्रीवादळ नुकसानग्रस्तांना तोक्ते वादळ निकषांपेक्षा जास्त मदत मिळावी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक, हळवळ, कळसुली, शिरवल, साकेडी यासह तालुक्यातील काही गावांमध्ये काल चक्रीवादळ होऊन ग्रामस्थांच्या राहत्या घरांचे मोठे नुकसान झाले. हरकुळ बुद्रुकमध्ये 75 घरांची छपरे जमीनदोस्त झाली आहेत. प्रशासनाकडून त्याची पंचयादी घालण्याचे काम चालू आहे. यामध्ये ग्रामस्थांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून हरकुळ बुद्रुक सरपंच बंडू ठाकूर आणि मी स्वतः जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची भेट घेऊन नुकसानग्रस्त भागात प्रत्यक्ष पाहणी करण्याची विनंती केली. तौक्ते चक्रीवादळात झालेल्या नुकसानीपेक्षा जास्त नुकसान या अचानक झालेल्या चक्रीवादळात झाले आहे. त्यामुळे तोक्ते वादळ निकषांपेक्षा जादाची नुकसान भरपाई मिळावी अशी माहिती जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी नुकसान भरपाईचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवू असे सांगितले.
आणि औषधा पडझड झालेला म्हणजे त्याचे काहीतरी त्यांनी 35,000.
95. 95.
95 होते.
9.
9 9 95.
95,000 होते अक्षता पडझड झालेल्या. त्याच्यानंतर म्हणजे 15%, किमान 15% पक्क्या कच्च्या घरांसाठी मदत. अक्षता पडझड झालेल्या किमान 15% पक्क्या 25% झालेली ती 25,000 केली आहे.
25%.
अक्षता पडझड झालेली 50% त्यांनी 50,000 अशा प्रकारची नुकसान भरपाई आहे. ह्या ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी झाडं काही जणांची, एका शेतकऱ्याची जवळजवळ 50 आंब्याची कलमं धरती ही जमीनदोस्त झालेली आहे.
काजूच्या बागा.
काजूच्या बागा जमीनदोस्त झालेल्या आहेत. इतर झाडंसुद्धा जी आहेत ती जमीनदोस्त झालेली आहेत. काही कुक्कुटपालनच्या शेड किंवा दुकानदार आणि टपरी झाडं हे सुद्धा काही दुकानं टपऱ्या वगैरे गेलेले आहेत. तर ह्याचीसुद्धा जी नुकसान भरपाई आहे तर तौक्ते चक्रीवादळापेक्षाही नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. त्याला निश्चितच जिल्हाधिकारी प्रयत्न करून त्याला यश येईल अशा प्रकारची आम्ही खात्री बाळगतो. कुळबुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतो आहे. महसूलच्या प्रशासकीय यंत्रणेपासून काल संध्याकाळपासून सुद्धा त्यांनी सतर्क राहून चांगल्या पद्धतीने ते काम करतायत. MSCBचे कार्यकारी अभियंता यांची काल आम्ही सरपंच आम्ही भेट घेतल्यानंतर त्यांनी 4 टीम जवळजवळ 85 पोल MSCBचे त्या ठिकाणी जमीनदोस्त झालेले आहेत. आज त्यांच्या 4 टीम हरकुळ बुद्रुकमध्ये काम करतायत. एकंदरीत प्रशासकीय पातळीवरती आमदार वैभव नाईक यांनी जे काही आणि खासदार राऊत यांनी जे काही प्रशासकीय जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार, MSCB यांच्याशी आमच्यासहित सर्वांनी जे काही संपर्क साधला तर प्रशासकीय पातळीवरती सुद्धा हरकुळ बुद्रुकमध्ये चांगलं सहकार्य आम्हाला होत आहे. त्याही ग्रामस्थांचा आम्ही आभार मानतो आहे. हळवलमध्ये पण पंचनामे चालू आहे, शिरवलमध्ये पण चालू आहे, कळसुलीमध्ये पण चालू आहे. तालुक्यात हरकुळ बुद्रुक, हळवल, शिरवल, कळसुली आणि कणकवली तालुक्यातील काही भागामध्ये चक्रीवादळ सदृश्य म्हणजे चक्रीवादळ ज्या स्वरूपात जाऊन हरकुळ बुद्रुकमध्ये जवळजवळ 75 घरं पूर्णपणे छप्पर त्यांची जवळजवळ जमीनदोस्त झालेली आहेत. हळवलमध्ये पण काही घरांची छप्पर त्या ठिकाणी 2 ते 3 घरांची छप्पर जमीनदोस्त झालेली आहे. शिरवलमध्ये आहे, कळसुलीमध्ये आहे. एकंदरीत प्रशासनाकडनं फक्त पंचयादी त्या ठिकाणी चालू आहे. आज हरकुळ बुद्रुकचे सरपंच आणि आम्ही स्वतः आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ह्या वादळामध्ये काही वेळा काही वादळ जे शासनाकडनं घोषित होतं की अमुक अमुक वादळ अमुक तारीखला येणार आहे, तशा पद्धतीत याची जरी घोषणा झालेली नसेल तरी अचानक हे जे वादळ उद्भवलेलं आहे ह्याच्यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान ह्यात वादळामध्ये झालेलं आहे आणि म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी या ठिकाणी हरकुळ बुद्रुक, हळवल, शिरवलमध्ये प्रत्यक्ष पाहणी त्यांची भेट घेऊन प्रत्यक्ष पाहणी करण्याची विनंती केली. आज त्यांनी हरकुळमध्ये आता पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी आलेले आहेत आणि याच्यामध्ये हरकुळ बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने तौक्ते 2021मध्ये जो 17 मे 2021मध्ये जे तौक्ते चक्रीवादळाचा जो GR त्या ठिकाणी निघालेला होता त्या पद्धतीप्रमाणे जी जी घरं जमीनदोस्त झाली आहेत, ज्या ज्या ठिकाणी काही झाडं जी आहेत ती मोडलेली आहेत, या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी तौक्ते चक्रीवादळापेक्षाही त्याच्यापेक्षाही जादा नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातचा प्रस्ताव पंचायती झाल्यानंतर आम्ही या संदर्भातचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवून आम्ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई ह्या वादळामध्ये मिळवून देण्यासाठी प्रशासकीय पातळीवरती आम्ही प्रयत्न करणार आहोत. या संदर्भात आज आमदार वैभव नाईक यांनीसुद्धा हरकुळ गावाला भेट देऊन त्यांनी ते सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधून यामध्ये तौक्ते चक्रीवादळाच्या पेक्षाही नुकसान जास्त झालेलं आहे, तर त्याही पलीकडे जाऊन जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत. खासदार विनायक राऊत यांच्याशीसुद्धा आम्ही संपर्क साधलेला आहे. त्यांनीसुद्धा जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाच्या या संदर्भात प्रधान सचिवांशी ते चर्चा करून तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल या दृष्टिकोनातून शिवसेना पक्षाच्या मार्फत आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसात ही नुकसान भरपाई शासकीयदृष्ट्या जी प्राथमिक स्वरूपात आहे ती मदत शासनाने द्यावी, पण ह्यांची घरांची छपरं ही तातडीने उभं करण्यासाठी या 4 ते 5 दिवसामध्ये तौक्ते चक्रीवादळाप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा जादाची नुकसान भरपाई शासनाने द्यावी ही आमची आज जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे. येणाऱ्या 4-5 दिवसात ही नुकसान भरपाई त्या पद्धतीत शासनाने द्यावी, अन्यथा जे जे लोक या ठिकाणी बाधित झालेले आहेत त्यांना घेऊन आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. कारण शेवटी ही नैसर्गिक आपत्ती जी आलेली आहे ही नैसर्गिक आपत्ती काही सांगून आलेली नाही आहे. या नैसर्गिक आपत्तीमध्ये लोकांनी आपली घरं ही सोसायटी असेल, बँका असेल किंवा हात उसने घेऊन ही घरं त्यांनी दुरुस्त केलेली आहेत मे महिना किंवा पावसाळा जवळ आल्यामुळे, आणि त्याचा फटका आज त्यांना मोठ्या प्रमाणात या वादळामुळे बसलेला आहे. आणि म्हणून शासनाने या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक विचार करून तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्तीत जास्तची नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारची मागणी हरकुळ बुद्रुक ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य यांच्या वतीने आम्ही करत आहोत आणि त्याला या 5 ते 6 दिवसात यश येईल. आणि ह्यामध्ये सर्वांनी म्हणजे राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित येऊन ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई इथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्या ह्या ग्रामस्थांना मिळावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यासाठी सर्वजण एकत्रित येऊन या संदर्भात नुकसान भरपाई मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो, आशा व्यक्त करतो.